नमस्कार मित्रांनो, आज आपण एका हिरोईनला कॉल करणार आहोत, पूजा लवटे. अ, त्यांच्या खूप वेब सिरीज आहेत आणि इकडं तिकडं त्यांचं खूप यूट्यूबवर किंवा मोठ्या पडद्यावर त्या त्या आहेत त्या बरं का. तर त्यांना पण मी प्रँक करून फसवणार आहे. त्यांचा नंबर आताच माझ्याकडे आलेला आहे. तर चला मी डायरेक्ट तुम्हाला तुमच्या समोरच कॉल करतो आणि डायरेक्ट प्रँक करून दाखवतो. प्रँक बघत असाल तर फक्त एक लाईक तुम्ही करून सोडा आणि प्रँक पुढे चालून कसा कसा वाटतंय त्याच्याबद्दल एक कमेंट करायला विसरू नका. चला मी डायरेक्ट कॉल करतो. हॅलो, अ, पूजा लवटे बोलताय का तुम्ही?
हॅलो. हा हा बोला ना.
पूजा लवटे बोलताय का?
हा, पूजा लवटेच बोलते, बोला की पुढं काय?
अ, तुमची व्हिडिओ बघताव राव मी आणि तुम्ही एक अ, चांगल्या प्रकारचे सेलिब्रिटी आहे आणि त्याच्याबद्दल मला अभिन अभिमान वाटतोय बरं का तुमचा.
Okay, thank you.
अ, मग अ, काय करायला हो बाकी आता?
काय नाही, निवांत आहे.
निवांत आहेत का तुम्ही?
हो.
अ, लय भारी भारी व्हिडिओ बनविता, ती कापड बिपड कसलो भारी भारी घालताय तुम्ही.
हो, ओके, thank you एवढी तारीफ केल्याबद्दल.
आणि पुन्हा अजून अ, तुम्हाला जर कधी असा फ्री टाइम बस भेटला तर पोत झाडाखाली हातरून त्या पोतीवर सुद्धा बसताव तुम्ही.
मी कशावर का बसना, तुला काय करायचंय?
आम्ही तुमचा बिग फॅन म्हणून विचारायला लागला, तुम्ही पण तिपट बोलावलं होय मला.
ठीक आहे, बिग फॅन आहे पण पोटावर बसताव हे बसताव.
मग
Thank you तारीफ केल्याबद्दल.
मग काय मखमली कपडावर बसत नाव काय तुम्ही? मोठी माणसं म्हणून काय बी बोलालो होय.
मोठी माणसं छोटी माणसं असं काही नसतं. बोला, मुद्द्याचं बोला.
आमचा तुमच्यावर जीव आहे म्हणून आम्ही तुम्हाला फोन केलाय.
जीव आहे.
हा.
Thank you so much. एक ऍक्टर म्हणून तारीफ करताय, thank you.
अन तुम्ही म्हणताय बोला मुद्द्याचं बोला, कशाला फोन केलाय, असं कुठं असतंय होय हो?
माझा नंबर कसा भेटला तुम्हाला?
अहो आता आम्ही तुमचं बिग फॅन म्हणल्यावर फॅन कुठनं काय बी करतय, दहा दहा दगडा खाली नंबर हात घालतय पण नंबर हुडकून काढतय.
हो, तेवढा आहे.
नंबर कुठनं पण काढतंय हो.
बोला ना. कुठनं काढला, कोणी दिला माझा नंबर तुम्हाला?
अहो नंबर देणारे सतराशे साठ आहे ते, पण तुम तुमच्यावर लय माझा जीव आहे म्हणून मी तुम्हाला फोन केला.
जीव आहे म्हणजे हे कसलं बोलणं आता?
आ, जीव म्हणजे तुमच्या व्हिडिओवर हो, तुमच्यावर नाही, तुमच्या व्हिडिओवर आमचं मनापासून जीव आहे लय.
हा, तसं बोला ना मग.
हा मग ते तुमचं व्हिडिओ काय आणि तुम्ही काय, तुमच्यावर लय जीव आहे आमचा.
Thank you thank you thank you so much.
हम्म. पण ऍटिट्यूड लय ऍटिट्यूड न बोलायला हो तुम्ही जरा, म्हणजे असं सर्वसाधारण माणसासारखं बोला की जरा प्रेमानं.
आता तसं तर बोलते ना.
बोलत ना तुम्ही, प्रेमानं बोला की आम्हाला जरा I love you म्हणा.
ए, तोंड सांभाळून बोलायचं कळत नाही तुला? अक्कल नाही का तुला एवढी? कळत नाही का कसं बोलावं लागतंय एका ऍक्टरशी ती?
काय ऍक्टर आहे तुम्ही, बरोबर आहे. आता I love you चा काय अर्थ आहे नेमकं? म्हणजे तुम्ही वाईट समजू नका त्यातनं.
हा, मग वाईट समजू नका म्हणजे इनडायरेक्टली तुम्हाला I love you कसं म्हणू शकतो?
हा, मग काय एका हिरोईनला आम्ही म्हणू शकत नाही का I love you?
म्हणू शकतो, पण तुझं जरा बोलणं मला वेगळंच वाटतंय रे.
बोलणं काय आमचं वेगळं बिगळं नाही, आम्ही डायरेक्ट तुम्हाला I love you म्हणतोय. आम्ही तुम तुम्ही आम्हाला आवडता, तुमची व्हिडिओ आवडता म्हणून आम्ही तुम्हाला I love you म्हणतोय.
Thank you, माझे व्हिडिओ आवडतात तर thank you so much, okay. पण हे I love you वगैरे मला काय आवडत नाही.
अहो आता तुम्ही ऍक्टर आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहो.
मग घेतलं ना समजून, ठीक आहे, तुमचे व्हिडिओ आवडते तितपत घेतलं, thank you so much, आभार मानले मी तुमचे. आणि तुम्ही आता डायरेक्टली I love you म्हणता म्हणजे?
मग त्यात काय एखादा ऍक्टर जर आपल्या आवडीचा असेल तर त्यांना आम्ही I love you म्हणू शकतो ना.
म्हणू शकता हो, मी त्याला चुकीचं म्हणतच नाहीये ना, म्हणू शकता, पण इनडायरेक्टली असं माझी ओळख नाही तुमची, ठीक आहे, तुम्ही माझा फॅन आहे त्याचं मला भारी वाटतंय, पण डायरेक्टली I love you कसं म्हणता तुम्ही?
का मी काय तुमच्या हातात गुलाबाचं फुल देऊन तुम्हाला I love you म्हणून, मिस you म्हणून काय तसला प्रपोज तर तुम्हाला केला नाही ना मी?
तू कोणाशी बोलतोय कळतंय ना तुला? नीट बोलायचं कळत नाही का?
काय काय करणार हो तुम्ही? नीट बोलायचं कळत नाही म्हणजे?
काय करणार हो म्हणजे बघायचंय का तुला काय करतो आम्ही ते?
आम्ही काय इथं जेवायला बसलो काय इथं?
तू जेवायला बसलाय तर नाच, मला काय करायचंय त्याच्याशी?
हे छा छा, तसलं चलत नाही आपल्याकडं.
अरे तू जरा डोक्यावर पडलाय का? ठेव ना, तुला दुसरी काय कामं बिमं नाहीत का?
डोक्यावरच पल्ला होती, जरा हॉस्पिटल मधल्या गोळ्या घेऊन देता का मला?
अरे तुझ्या घरचे नाहीत का तुला गोळ्या घेऊन द्यायला? बहीण वगैरे नाहीये का तुला? मला फोन करून का परेशान करतोय बिनकामाचं?
आम्हाला कोणच नाही, मी एकटा माणूस आहो, त्याच्यामुळे तुम्हाला फोन केलाय. जरा गोळ्या बिळ्या घ्या, घेऊन द्या, डोक्यावर पल्लाव म्या.
हे बघ, जा तिथं तुझ्या आजूबाजूला कुठं हॉस्पिटल असेल, गावात राहत असशील तर, आणि जा हॉस्पिटलला आणि जाऊन ये. आणि हा, मनापासून आभार तुझे की तुला माझे व्हिडिओ आवडतात, पण हा याचा अर्थ असा नाही की तू एका ऍक्टरला फोन करून काहीही बोलशील.
अहो तसं नाही मॅडम, तुम्हाला आमचं म्हणणं समजून घे समजू शकना झाला हो तुम्ही राव.
समजू समजू शकना झाला म्हणजे अजून कसलं समजायचं?
आमचं म्हण
तू डायरेक्ट माझं प्रेम आहे, I love you, मला व्हिडिओ आवडतो, तिथपत ठीक आहे ना, फालतू काय पण बोलायचं उगाच.
म्या म्हणलंच ना माझं तुमच्यावर प्रेम आहे, मी फक्त I love you म्हणला, त्याचा अर्थ तुम्हाला समजतंय का?
हे बघ, तू I love you म्हण, काय पण म्हण, I love यूचा अर्थ माझं तुमच्यावर प्रेम आहे हेच होतंय आणि मला तुम्ही आवडता हेच होतंय. ते तू मला सांगू नको.
मग मग
तू म्हणायचंच काय गरज आहे तुझी? नको ना म्हणू. Thank you video आवडल्याबद्दल, मी एवढंच बोलते ना.
अहो पण तुम्ही समजून घ्या, प्रेम किती तर प्रकारचं असते. प्रेम म्हणल्यानंतर तुम्हाला मुलं अशी वाईटच वाटते ती, पण ती कोणाचं प्रेम ममतेचं असतंय, कोणाचं बंधू प्रेम असतंय, कोणाचं भगिनीवर प्रेम असतंय. तुम्ही डायरेक्ट असं चुकीचा अर्थ काढू नका ना.
अरे बाबा, मी चुकीचा अर्थच नाही काढला ना. मी हेच म्हणते की मला पण काम आहेत. ओके बोलले मी. अजून तुझे आभार पण मानले की तुला माझे व्हिडिओ आवडतात ते.
कशाला?
तू लगेच बोलायला लागला जास्त ॲटिट्यूड आहे ना असं आहे, तुम्ही जरा ॲटिट्यूड मध्ये बोलता. ॲटिट्यूड मध्ये बोलत असता ना तुझा फोनच उचलला नसता आणि लगेच कट केला असता. मी रिस्पेक्ट करते, रिस्पेक्ट करते मी सगळ्यांचा, ती मला सवय आहे.
बर,
कारण जे माझ्यावर प्रेम करतं मी त्या लोकांचा सगळ्यांचाच रिस्पेक्ट करते.
तुमच्या बरोबर एक फोटो काढायचा, एक सेल्फी काढायची आहे मला.
ठीक आहे, तुझं गाव कोणतं आहे?
आम्ही तुळजापूरकर.
तुळजापूरकर.
हा, पुण्याला आल्यावर तुम्हाला कॉल करतो. पुण्यामध्ये कुठं राहता हो तुम्ही?
एवढं काय करायचंय तुला?
अहो आम्हाला फोटो काढायचा आहे तुमच्यासोबत, तुम्हाला भेटायचं आहे.
मी जरी शूटिंग पुण्यामध्ये करत असेल ना तर मी बार्शीकर आहे.
तुम्ही बार्शीकर आहे का?
आणि मी बार्शीला आल्यावरती, हा मी बार्शीकर आहे.
होय. मा-
हा, आणि तू माझ्या गावाजवळचाच आहे ना, त्यामुळे मी तुझी रिस्पेक्ट केले. आणि मला असं म्हणायचं की सगळ्याला व्यवस्थित बोलत जा. तुझं जरी बोलणं वेगळं असेल ना तर पुढच्याला असं वाटत नाही ना की तू त्या मनाने बोलतोय. लोक समजणारे खूप काय समजतात, कळलं?
अहो, माझं लय मन निर्मळ असं वाहत्या पाण्यासारखं आहे, म्हणून मी कोणाला बी फोन करून बोलताव, पण चुकीचं बोलत ना बरं का. तुम्ही चुकीचा अर्थ काढताय फक्त.
अरे बाबा, नाही चुकीचा अर्थ काढला मी. मी कशाला चुकीचा अर्थ काढते? तू फालतू बोलतोय ना, जरा जास्तच बोलतोय तू, म्हणून मी तसं बोलले तुला.
बर बर चलतंय. तसलं तत्त पप्प करू नका. ठेवू का फोन? मला बी वेळ नाही लय बोलायला तुम्हाला.
चालतंय, ठेव ना मग. मला तर कुठं वेळ आहे तुला बोलायला.
मला तर कुठे वेळ आहे तुला बोलायला मग.
ए, त्या ऍक्टरशी कसं बोलायचं तुला कळत नाही? तू अरे तुला बोलतोय का? नीट रिस्पेक्ट द्यायचा कळत नाही का तुला?
काय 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 रिस्पेक्ट दिली नाही तर काय दिले आता? तुमचं वय माझ्यापेक्षा कमी आहे.
हा मग कमी असलं म्हणून काय झालं?
मार
आता मी ओळखते का? मला माहिती आहे का तू कोण आहेस? तू माझ्यापेक्षा लहान आहेस का मोठा आहेस? मग तुझं बोलणंच तसं आहे. आता तुझं बोलणं तसं आहे म्हणल्यावर मी तुला अरे तुला बोलणारच ना. मी तुला रिस्पेक्टच बोलले ना मगापासून. मी तुला हा समज मी तुला भाऊ म्हणून बोलत असेल अरे तुला, त्याचा अर्थ असा नाही ना की मी रिस्पेक्टच देत नाही तुला.
मी पण बहीण म्हणून आरतुर बोलत असेल, तुम्ही बी समजून घ्या की मग.
हा,
ठीक आहे, बोल अजून काय?
अजून काय नाही, तेवढं ती अं, डोक्यावर पल्लावती जरा गोळीचं बघा फक्त आम्हाला.
हे बघ हे बघ तू कसं बोलतोय बघ, परत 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 तसंच बोलतोय आणि तू चुकीचं बोलतोय. आता मी काय करणार आहे? तू डोक्यावर पडलाय, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आणि मी काय करणार आहे आता?
अहो मी तुमचा चाहता आहो आणि चाहत्याचं संरक्षण करणं हे तुमचं काम आहे.
ठीक आहे, आता काय करते मी, माझं काम बाजूला ठेवते, तुझ्या तिथे येते आणि तुला हॉस्पिटलला नेते. ओके बस, मग तुला वाटेल भारी.
चलतंय चलतंय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद.
च- बरं पूजा लवटे मॅडम, तुम्ही चांगला आहे बरं का पण.
Thank you so much. मी चांगलीला चांगलीच आहे, पण तू चुकीचं बोलला थोडंसं म्हणून मला राग येतो.
हा
कारण पण मला अशी सवय नाही, मी कोणाला असं रागाने बोलत नाही, मी सगळ्यांचाच रिस्पेक्ट करते, पण तू जरा वेगळं बोलला.
चलतंय मॅडम, धन्यवाद. आणि मी काय चुकीचं बोललो असेल तर त्याबद्दल सॉरी मागतो, कारण मी तुमच्यावरती एक प्रकारचा prank call करत होतो, तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तुम्ही.
ओ नो, अच्छा बोला बोला, तुमचं नाव?
प्रँक. मी Nandu More बोलतोय, तुळजापूरकर.
ओ यार, ते इंस्टाग्रामला तुमची आयडी आहे चौऱ्याऐंशी फॉ चौऱ्याऐंशी फॉलोअर्स, सॉरी चौऱ्याऐंशी हजार फॉलोअर्स आहेत तो का?
हा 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 तीच माझी आयडी, मी तोच Nandu More शेतकरी पुत्र.
ओ सॉरी बरं का यार, मला सांगायचं ना आधी. सॉरी बरं का चुकून बोलले, कारण की असे रोज एक जणाचे फोन येतात, मग कुणाला कसं बोलायचं कुणाला कसं बोलायचं ते, आणि थोडंसं रॉंग वाटलं बोलणं, आणि ते कसं काहीतरी झालेलं असतंय आणि ते डोक्यात असलं की काहीतरी असं चिडचिड होते. सॉरी, राग तर नाही ना आला माझ्या बोलण्याचा?
पण तुम्ही मला ओळखता, माझे व्हिडिओ पाहता तुम्ही?
अहो मी पाहते तुमचे व्हिडिओ, मी फॉलो केले आणि तुम्ही पण फॉलो बॅक दिले मला. मी पाहते, रोज पाहते तुमचे व्हिडिओ, खूप छान व्हिडिओ बनवता तुम्ही. हा
धन्यवाद धन्यवाद.
ओके, आणि तुळजापूरला मी लवकरच येईन, आपण लवकरच भेटूयात. ओके,
चलतंय चलतंय, आल्यानंतर मला कॉल करा, नंबर सेव्ह करा गरीबाचा.
काय हो करणार ना शंभर टक्के.
चलतंय चलतंय, ठेवू का मॅडम?
ओके, टेक केअर, काळजी घ्या.
धन्यवाद.
आणि सॉरी बरं का, पुन्हा एकदा सॉरी, कारण की असे फोन येत राहतात आणि असं काही रॉंग बोलले असेल ना तर मनापासून सॉरी.
नाही, तुम्ही पण रॉंग बोल ना, मी पण नाही. चलतंय मॅडम, घ्या काळजी.
ओके चालते, bye, take care, bye.
हा हा धन्यवाद. Okay. तर मित्रांनो, प्रँक कसा वाटला? आपण एका डायरेक्ट barshi च्या कलाकाराला, ऍक्टरला कॉल केलेला होता हा, आणि त्या barshi च्या ऍक्टरसाठी किंवा माझ्यासाठी एखादी कमेंट नक्की होऊन जाऊ द्या. आपली ह्या प्रँकमध्ये काय चुकी असेल, काय कॉमेडी असेल, काय दुःखाचं असेल, तुम्हाला काय वाटतंय नेमकं सांगण्याचा प्रयत्न करा, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवण्याचा प्रयत्न करा आणि बघत राहा नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.